साहेब नमस्कार नमस्ते नमस्ते भय साहेब बोलणारे हॅलो साहेब नमस्कार डोके साहेब ते उमरत खालशीच्या विषयामध्ये तुम्ही ते, ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली तक्रार आली त्याच्यात कशाची तक्रार काही नाही मग घेतोय सुनावणी घेतोय आणि ते करतो पुढची प्रोसेस लिखित डोके एक तर तुम्ही ना माझ्या चार्ज चार न विचारता घेतलाय बरं तक्रार आली तुम्हाला एक तर चार्ज मला न विचारता घेतला का तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो तू माझ्या मतदारसंघात तमाशी करू नको बर का तुला सांगतो आलेलं चौकशी करतो ना प्रशिस्त करून घेतो नाटक मीच बघीन बरं का मी कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर जाणार नाही तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला बर का करून देतो नमस्कार नमस्ते नमस्ते भय साहेब बोलणारे हॅलो साहेब नमस्कार सर डोके साहेब ते उमगत खालशेच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली सर तक्रार आलेली त्याच्यात कसेच तक्रार नाही घेतोय आणि ओके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं सप्प्यात तक्रार आली नाही तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं बी असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो तुम्ही माझ्या मतदारसंघात तमाशी करू नको का तुला सांग चौकशी करतो करून नाटक मीच बघीन बरं का कुठं तरी तू महाराष्ट्राचं भारत जाणार नाही ना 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 ना? तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला बरं का करून देतो करून देतो नमस्कार नमस्ते नमस्ते भय साहेब बोलणार हॅलो साहेब नमस्कार सर डोके साहेब ते उमरत खालशेच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली सत्यात तक्रार आली त्याच्यात कशाची तक्रार सुनावणी घेतोय आणि सर त्याच्यात डोके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं सत्यात तक्रार आली मला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात आली तू महाराष्ट्रात कुठंही असलं ना सॉडणार